आता फार काही बोलणार नाही, कारण पप्पा तुम्ही आम्हाला खूप काही दिलंय. आम्ही अडचणीत असताना आम्हाला सावरले. काही दिवसाचा सहवास होता तुमचा, पण जाता जाता तुम्ही आम्हाला खूप काही शिकवलंय. आठवतंय मला कामावर जात असताना तुम्ही कसं कष्ट करून सारं मिळवलंय. परिस्थिती बेताची असताना घर कसं तुम्ही चालवलंय. आम्हा मुलांना खुश ठेवण्यासाठी स्वतःला कमी करून आम्हाला भरभरून दिलंय. आता या आठवणी मनातच साठवायचं ठरवलंय. नेहमी लक्षात राहील वडील म्हणून तुम्ही दिलेली साथ आणि आयुष्यभर आमच्यासाठी केलेले कष्ट सारं कसं होत गेलंय. आता नसाल जरी तुम्ही तरी आपलं बाप लेकाचं असलेलं नातं मी नाही सोडलंय. कसे विसरेल मी तुम्हाला पप्पा, तुमच्यामुळेच तर मी आज इथपर्यंत पोहोचलोय. आभार मानतो तुमचे, कारण चुकलो असेल जरी कुठे मी तरी तुम्ही मोठ्या मनाने मला सांभाळलंय. अजून काय बोलू, पहिलेच बोललो आहे तुम्हाला, फार काही बोलणार नाही, कारण पप्पा तुम्ही आम्हाला खूप काही दिलंय. कारण पप्पा तुम्ही आम्हाला खूप काही दिलंय.